Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील रामपूर येथे सेवा पंधरवड्यात महसूल योजना वाहिनी रथाचे उद्घाटन. शासनाच्या विविध योजनांची माहिती देत नागरिकांमध्ये जनजागृती. सेवा पंधरवडा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत ग्रामीण भागात शासनाच्या विविध योजना पोहोचवण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या महसूल योजना वाहिनी रथाचे उद्घाटन मौजे रामपूर, तालुका जत येथे दिनांक 17 सप्टेंबर रोजी उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाचे उद्घाटन जत उपविभागीय अधिकारी माननीय अजयकुमार नष्टे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर, रामपूरचे लोकनियुक्त सरपंच मारुती पवार, ग्रामपंचायत सदस्य सुनील माळी, महिला सदस्य रुपाली प्रकाश माळी, मंडळ अधिकारी उत्तम कांबळे, महसूल अधिकारी विकास सूर्यवंशी, ग्रामविकास अधिकारी रामपूर व सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती ग्रामस्थांना दिली. त्यात खास करून पाणंद रस्ते मोहीम, दिव्यांग नागरिकांसाठी संजय गांधी योजना अंतर्गत लाभ मंजुरीसाठी प्रस्ताव सादर करणे, जिवंत सातबारा योजना, मयत खातेदारांच्या कायदेशीर वारसाची नोंद सातबारावर घेणे या महत्त्वाच्या बाबींवर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. शासनाच्या योजनांचा लाभ अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत व गरजू नागरिकांपर्यंत पोहोचवणे हे यामागचे प्रमुख उद्दिष्ट असल्याचे अधिकारी यांनी सांगितले. कार्यक्रमाचे आयोजन यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत रामपूर, महसूल विभाग व ग्रामस्थांनी सहकार्य केले. सेवा पंधरवडा अंतर्गत अशा उपक्रमामुळे नागरिकांमध्ये शासनाविषयी विश्वास वाढून योजना प्रभावीपणे राबवल्या जातील, असे मत उपस्थित मान्यवरांनी यावेळी व्यक्त केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.